नमस्कार मित्रांनो, हे आहे wighanwadi relve steson. तर या wighanwadi रेल्वे स्टेशनवर आज रेल्वे आलेली आहे चाचणी घेण्यासाठी. ते पाहण्यासाठी मी आज wighanwadi रेल्वे स्टेशनवर आलो आहे. त्या साईडला इगणवाडी आहे. लोक आलेले आहेत आज रेल्वे यायची म्हणून पाहण्यासाठी. पाहू शकता रेल्वे पण आलेली आहे. आता इथून रेल्वे नगरला वापस जाणार आहे. 90% बीड जिल्ह्यातील रेल्वेचं काम पूर्ण झालेलं आहे. या साईडला मजूर काम करीत आहे UP मधलं. यायचं का? हसतो काय? अय याडपटा, ते गेलं ते त्याला नाही खरं वाटत.
येडे.
बरं, जाऊ दे नका की ना. कवाशी जाणार आहे गाडी आता?
10-5 मिनिटात हलणार आहे आता लगेच.
5 मिनिटात का?
हम्म.
जाट नांदूर रेल्वे स्टेशनला थांबणार का?
आता ह्याला हा, तिथं पूजन होणार आहे म्हणजे.
मी आलोय तिथून, आता होणार आहे पूजन तिथं, बरोबर आहे.
हम्म.
जायचं का बघायला?
हा, आता रेल्वेतच बसून जायचे आता.
चल मग जाऊ, बसू रेल्वेत.
हा.
हा का मोटरसायकलवर जायचं?
हम्म. रेल्वेत जायचंय.